Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
चोरी करून निर्दयी चोरट्यांनी पेटवलं अख्ख घर. चोरट्यांनी बंद घरामध्ये चोरी करून चक्क चोरी केलेले घरच पेटवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पंढरपूरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या इसबावी परिसरात ही घटना घडली आहे. अरुण जनार्दन घोडके हे घर बंद करून परगावी गेले होते. दरम्यान चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम, सोन्याच्या दागिने असे एकूण जवळपास दीड लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. मात्र चोरटे चोरी करून गपचूप गेले नाहीत, तर त्यांनी जाता जाता घोडके यांच्या घरावरती पेट्रोल टाकून घरच पेटवून दिलं गेलं. आगीत घरातील महत्त्वाची कागदपत्रे, कपडे, लाईट वायरिंग जळून खाक झाले. यामध्ये अंदाजे दीड लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.